हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे सगळे, बरे आहेत का? झाला का चहा पाणी? आमचा आत्ताच झाला. संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आणि आता गरमीमुळं घरात बसून बसून कंटाळा आला, जरा हवेशीर फिरायला आले इथं रेसकोर्समध्येच. आणि इथं रायडिंग चालू आहे घोड्यांची प्रॅक्टिस. प्रॅक्टिस असते रेसला जेव्हा घोडे पळतात ना, त्याच्या अगोदर प्रॅक्टिस. तर बघा, इथे इतके घोडे मस्त पळतात. तर म्हटलं चला एक व्हिडिओ तर काढायलाच पाहिजे. तर मी तुम्हाला दाखवते, कारण जास्त काही दाखवू शकणार नाही. आतमध्ये काही मी गेली नाही आणि अलाउड पण नाही आहेत. इथूनच दिसले. तर बघा, कारण आहे ना आतमध्ये जाऊन मी झूम करते जराशी आणि तुम्हाला दाखवते घोडे कसे रायडिंग करतात. बघा, मुलीसुद्धा आहेत त्याच्यात. पाच ते सहा घोडे धावतात ते, तर त्यातले तिघी तीन तरी मुलीच आहेत. आजकाल आता काय सगळ्या क्षेत्रात मुली झाल्यात काय. तर ह्याच्यात पण बघा, आता समोर नाही येते ते मुलगीच आहे. मध्ये त्यात पण दोघी आहे, तिघी मुलीच आहेत त्याच्यामध्ये. आता ट्रेनची ड्रायव्हर असते, मुली असतात, पायलट मुली, मग ह्या क्षेत्रात का नको, बरोबर ना? बघा, दिसलं का नाही माहीत नाही. आता काय जास्त काही व्हिडिओ मी काढत नाही, आतमध्ये परमिशन पण नसते. दिसते बघ, दिसलं का बघा बघा. थोडंसं लांब आहे, उन्हामुळं पण चमकते, त्याच्यामुळे काय नाही. रायडिंग चाललेली घोड्यांची प्रॅक्टिस. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.